ओम श्री गणेशाय नमः। वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा। गणनाथ सरस्वती रविशुक्र बृहस्पती पंचैतानि स्मर नित्यं वेदवाणी प्रवर्तते। सरस्वती नमस्तुभ्यं वरदकामरूपिणी विद्यारंभं करिष्यामि सिद्धिर्भवतु मे सदा। ओम गणेशाय नमः। श्रीमन महागणपती नमः। गणेशपुराण खंड पहिला उपासनाकांड अध्याय चौतीसावा चिंतामणी तीर्थ वर्णन। श्री गणेशाय नमः। नमो डुंडी पंकजासना विघ्नवन हुताशना शुक्लांबर कृतासना कमलासना वंद्यतु। नारद मने रुक्मांगदासी पुरंदर कथा परियसी श्रवणे पाप पाप जायक्षासी पुण्य बंधुसी भरते चढे कदंब धामा पाकशासन आला कदंब वृक्ष तळी बैसन नाशाग्री दृष्टी ठेवून पद्मासन घातले मनाचे केले आकर्षण इंद्रिय हृदय कोंडन षडाक्षर मंत्रानुष्ठान जम्बो सुदन करीतसे सहस्त्र वर्षपर्यंत मरुत्पती हृदय ज्ञात श्री गजानन बुद्धिकांत एकदंत जगदात्मा वायुमात्र भक्षुण करता झाला अनुष्ठान वासळी शरीर व्यापिले पूर्ण लागले स्मरण देवाचे पर्वत जैसा निश्चळ तैसा तपे अखंड तप जाणून या प्रबळ प्रसन्न गोपाळ जाहला। गोइंद्रियाचे करी पालन अथवा गोकर्णी गोरक्षण आत्मलिंगने तळावन गोपाळा विधान यास्तव षडगुणैश्वर्य संपन्न यास्तव म्हणती गजानन गणेशाचे सर्वत्र गमन सर्वगत म्हणून बोलती सर्ववेत्ता उग्र तेज ब्रह्मांडाधीप विश्वबीज रवींदु भन्नीचे ओज लोपीचे तेज प्रकाशे कोटी सूर्य उदय आले महातेजाचे भांडार उघडले इंद्राचे सहस्र नयन झाकले मन झाले व्याकुळ रुक्मरत्नांचा किरीटी मौळी चारो अंगदे बहु बाहु मंडळी कुंडलाचे तेज झळाळी गंडस्थळी प्रकाश पडे जैसे हस्तीचे शुंडादंड तैसे वर्तुळ चारी दोर्दंड रत्नमुक्त माळवदंड हृदय अखंड शोभती कटिसूत्र कटी प्रदेशी नेपुरे तोडर चरणासी जे बहु तेजाते प्रकाशे शरणे त्यासी मोक्ष दे। पुक्षरा पुष्कराक्ष पृथु पुष्कर धरी पुष्कळ माळा बृहतर ज्याचे अवयव सुरवर तो परमेश्वर प्रगटला। सर्वांगी सुंदराची उटी मंदार पुष्प हारकंडी अर्धचंद्र ललाटे मन्मथ कोठी मुसावले ऐसे देखून या गजानना भयाभीत झाला बळसुदन। काय हे निर्माण झाले विघ्न कसे जीवन राखेल त्वचा मांस रुधिर जाऊनी अस्थिमय संभार उरले पुढे हा दुर्धर विघ्न संचार झाला कसे कोणी तापासी केले विघ्न माझी स्मृती झाली भग्न भय झाला कंपायमान जैसे पवन बोधिपत्र सहित सर्वांगी चालिला कंठ सद्गतीत झाला अश्रुपात आले नयनाला मौन वाचेला पडले कसे अशी इंद्राची अवस्था कळो आली भगवंता मग तो अक्षर जाणता सुरनाथा बोलतसे विनायक मंजुळ वाणी बोले देवेंद्रा लागुनी कैसे नेनसी मज लागुनी ज्या अनुदिनी चिंतिसी जे निर्गुणान जे निर्गुणान निराकार चिदानंद परात्पर जेने खान निर्मला जगडंबर जो निर्विकार सनातन ज्याचे कारण जे माया ते होय आणि पावे लया म्हणून कारणातीत हे जया अव्यक्तसे अभिधान ज्याचे षडाक्षर मंत्रे करुण निश्चळ मन अनुदीन चिंतितो तो मी गजानना झाला प्रसन्न तुझ लागी बहुकाळ श्रांत झालासी प्रत्यक्ष मज देखिलेसी बहु तपे तोषलेसी वरदायसी गानुगाता मी अनंत ब्रह्मांडपती प्रलयवान उत्पत्ती मदपासून होती जाती तो मी गणपती जाणपा ऐसी गजाननाची वाणी अमृतधारा पडली करणी तेव्हा लोकी वज्रपाणी जगदुद्योनी लागून महाकाय भगवंत देव देव बुद्धिकांत विनायक एकदंत. जो आत्मा जो अनंत परमात्मा भक्ती करुणी नमस्कार करुणी उठिला सत्वर मग बोले शची भरतारा प्रत्यक्ष ब्रह्मरूप देखिले ब्रह्मादिक देवगण तू ते नेनती सगुण मी जाणावया निर्गुण कैचे ज्ञान तयासी उत्पत्ती स्थिती संहार गुणास्तव करीसी व्यापार परिसुनी त्या निर्विकार ब्रह्म भरतपर जगदीश मज कृत्रिम पद दिले जे शतयज्ञ भोगाले याच अंतरा अंतरायामुळे बहुकाळे होताती म्हणून तुझी महिमान जाणावया समर्थ कोण ज्यासी तुझा अनुग्रह पूर्ण त्यासी तुझे ज्ञान होईल. तू महेश्वर विघ्नवारण अनंत तुझे रूपगुण जेथे वेदासी पडले मौन ते शक्त कोण वर्णावया. तू स्वयं निर्धार अखिल जगासी तू आधार ज्ञानित्य ज्ञानमय जग प्रचुर तू अक्षर परमात्मा तू विश्वरूप चराचर अखिल जगाचा ईश्वर उग्रतपे षडाक्षर प्रभावे परमेश्वर देखिलासी निर्गुण संधींचा पार पहावया सनकादिक योगेश्वर पाहता श्रमल्या पार तरी पार न लागला तो तू मज गोचर झालासी माझी पूर्व पुण्य आली फळासी लया गेल्या दोषरासी तैनेत्रासी गोचर तू पूर्वी ब्राह्म्याने मज लागून मंत्र दिला अनुग्रह करून मज बोलिला कमळासन जयाचे स्मरण विसरती तै स्थान भ्रष्ट होसी महादुर्दशा पावसी ऐसे कथले तयासी बहुत दिवस झाले मज पडले त्याचे विस्मरण विषय लोभे करुण मुनी पत्नीचे केले घर्षण त्याने दुर्गती पूर्ण पावलो पुन्हा भीषणेने अनुग्रह केला हा मंत्र मज कथिला तेने तव स्वरूप लाभ झाला सहस्त्र नयना पावलो अनुष्ठानाचे फळ पूर्ण झाले तव पदांबुज दर्शन आता वरदे मज लागून अविस्मरणीय भक्ती तुझी तुझे चरणारविंद मर्म मनोवृंद मकरंद सदाशिवनी निर्बंध असो आनंद कंद सदा। आणि एक वर तुझ मागतो विश्वंभर आजीपासून कदंब नगर चिंतामणी पुर नामयाचे चिंता तीर्थ प्रदायक चिंतामणी तीर्थ एक आजपासून सकळ लोक जाणोत सम्यक या स्थळा या स्थळी स्नानदान करिता धर्म अधर्म काम येती गाता मुक्ती आज्ञा वाहती माथा सिद्धी समस्ता प्राप्त होत जगद्गुरु तव प्रसादे करुण जनाचे मनोरथ असोत पूर्ण ऐसे कोणी इंद्रवचन बोले गजानना वरदान। मेघायसी गंभीरवाणी सुलक्षण वचमृतवाणी जगतांपदी जगद्योनी परशुपाणी बोलतसे मने जे जे पार्थिले ते ते सगळं सिद्धही गेले आता स्वपदी असावे उगले अविस्मरणे पूर्वक अव्यभिचारिणी भक्ती तुझ दिदली स्वर्गाधिपती जेव्हा होईल संकट प्राप्ती तेव्हा मज प्रतिस्मरावे मी प्रकट होऊन कार्यसिद्धी पाववीन। चिंतामणी पुराजे पासून होईल प्रख्यात भूमंडळी या कदंबपुरी जाण चिंतामणी तीर्थ पावन येथे केलेली या स्नानदान सिद्धी संपूर्ण करस्थिती चिंतित अर्था प्रदायक म्हणून चिंतामणी विनायक बोलती सकळ ही लोक जो व्यापक विश्वाचा असे इंद्रदेवनी पाव वरदेव पावन सिद्धी सहित तीर्थ आणून देवास अभिषेक करुणा केले पूजन यथाविधी। गजानन भाग्यवंत पूजिला परिवार संयुक्त मग अंतर्धान बुद्धिकांत अकस्मात पावला शुक्रे स्फटिकाची मूर्ती स्थापले तेथे लक्षणमंदी सर्वावयव पुरते परमदीप्ती जयाची सुवर्ण रत्ने करुणा देवालय केले निर्माण जे विपुल विस्तुरण मूर्ती स्थापन तय माझी विनायकाची मूर्ती सुंदर भावे पूजी पुरंदर करुणी प्रदक्षिणा नमस्कार गेला शक्र स्वनगरा। मग त्या दिवसापासून क्षेत्र भूमंडळ विख्यात होऊन चिंतामणी तीर्थ भावना जडजन उद्धारित अद्यापि शक्र शासनी करुणा गंगामूर्ती अभिषेका लागून येत सर्वदा जाना अभिषेचन त्या उदके ऐसा हा क्षेत्र महिमा तुझ कतिला प्रियोत्तमा सर्व दोष करुणी कामा देत श्रीमान नरहोय ज्याच्या दर्शने करुणा इतके लाभ होती जाना तेथे राया करी गमना न करी स्नान यथाविधी दोषापासून मुक्त होसी कुष्ठ झाला लयासी दिव्य देहाते पावसी संशयासी धरू नको रुमन नारदे रुक्मांगदा लागुना क्षेत्र महिमा केला कथन त्याते आशीर्वाद देऊन आज्ञा घेऊन निघाला स्कंदी वाही लावीना अक्रमयित चालिला गणना करतसे नामस्मरणा करा श्रवण तयाच्या शुद्ध सनातन शिवनंदन सुरवंदन सिंदुरमर्दन सिंधुनिकंदन मज्जन बाळन शंशांगवर्ण जगदीश सर्वोत्तम संकटकरण सागर शोषण सिंधु निकेतन सिद्धिवल्लभ सद्गती कारण जो वाङ्मन अगोचर मन्मथ वरद मंगलमूर्ती मयूरवाहन गणपती मद गज भजनाधिपती मद गज भजनाधिपती मरुत्पत्ती वरदजो मंगळवर्ध मत्साकृतिधर मणिमय खरी सुंदर मदनमूर्ती धरणीधर अमरवर्ध गणेश माधव मित्र मरुताशनधर मायातीत कोटी भास्कर तेज करुणा सागर सर्वेश्वर दीनबंधू नगजानंदन आत्मा राम निर्मळ निष्कळंक मंगळकाम निरामय पूर्णकाम प्रलयधाम विश्वाचे नित्य निरांजन निर्गुण निज दासा झाला सगुण नामे उच्चारिता पतित पावन नारद धन्य कीर्तिनी कीर्तने इति श्री गणेश पुराणे उपासना खंडे चिंतामणी तीर्थवर्णन नाम चतुस्त्रिंशोऽध्याय गोडः। ओम गं गणपते नमः। ओम।